नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात सगळ्यात महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. 25% अग्रिम, 25% वैयक्तिक क्लेमचा पीक विमा, उर्वरित 75% या सर्व ट्रिगरमधलं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भातलं सगळं अपडेट पाहण्याकरिता आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर 15 दिवसापूर्वी कृषी विभागाच्या माध्यमातून जी काही खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याची आकडेवारी दिली होती, त्याच्यामध्ये कृषी विभागाने आपल्याला सांगितलं होतं की 2308 कोटी रुपयाची पीक विमा भरपाई 29 जिल्ह्यामध्ये मंजूर झाली होती. त्याच्यानंतर पुन्हा आता डबल कृषी विभागाच्या माध्यमातून आपल्याला पुन्हा आकडेवारी देण्यात आलेली आहे. याच्यामध्येही पीक विम्याचे नुकसान भरपाई आता म्हणजे याच्यामध्ये वाढ झालेली आहे आणि एकूण दोन ट्रिगर अंतर्गत, ज्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन्ही ट्रिगर अंतर्गत 3175 कोटी रुपये पीक विमा भरपाई 29 जिल्ह्यामध्ये मंजूर झाली असल्याची माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. याच्यामध्ये दोन ट्रिगर अंतर्गत ही 3175 कोटी रुपयाची पीक विम्याची भरपाई मंजूर झालेली आहे. त्याच्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून 2467 कोटी आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी 708 कोटी आणि एकूण 3175 कोटी रुपयेचा पीक विमा एकूण मंजूर झालेला आहे 29 जिल्ह्यामध्ये. आणि याच्यामध्ये आतापर्यंत 1473 कोटी रुपयाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे, अशी माहिती आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे. यामध्ये आपण जर पाहिलं गेलं तर आतापर्यंत 1473 कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत आणि अजून 1702 कोटी रुपये वाटप बाकी आहे. आणि पुढच्या एका आठवड्यामध्ये म्हणजे पुढच्या 8 दिवसामध्ये या 1702 कोटी रुपयाचं वाटप शेतकऱ्याच्या खात्यामध्ये होईल, अशी माहिती आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे. आता मित्रांनो, आपण जर पाहिलं तर सध्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झाले याची थोडक्यात माहिती घेऊया. यामध्ये मित्रांनो, आपण जर पाहिलं तर सध्या बीड जिल्हा, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, पुण्यश्लोक अहिल्यानगर, याचबरोबर वाशिम, अमरावती, अकोला, म्हणजे आता म्हणजे सगळीकडेच वाटप सुरू झालेलं आहे. म्हणजे 1702 कोटी रुपये पुढच्या 8 दिवसामध्ये ज्या शेतकऱ्यांना पीक विमा भेटला नव्हता त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे. आता मित्रांनो, आपल्याला कृषी विभागाने अजून देखील पुढची काही माहिती आकडेवारी दिलेली आहे, ज्यामध्ये सुरुवातीला त्यांनी सांगितलं होते 2308 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झाला. त्यानंतर आता पुन्हा ही दुसरी आकडेवारी आली की त्या पीक विम्याच्या निधीमध्ये वाढ झालेली आहे. म्हणजे जे काही जसजशी नुकसान भरपाई मंजूर होईल तसतशी आकडेवारी वाढत आहे. आणि सध्या जे काही त्यांनी सांगितले 3175 कोटी रुपये मंजूर झाले आहेत, परंतु आणखीन आता हे फक्त दोन ट्रिगर अंतर्गत 3175 कोटी रुपये मंजूर झाले आहेत, परंतु आणखीन दोन ट्रिगर अंतर्गत ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं गेलं तर पीक कापणी प्रयोगाच्या अहवालावर आणि पीक कापल्याच्या नंतर म्हणजे काय जे दोन अहवाल असतात, यील्ड बेसचा पीक विमा म्हणतो ज्याला आपण, किंवा आपला उर्वरित 75% पीक विमा आपण ज्याला म्हणतो, त्या पद्धतीने या आणखीन दोन ट्रिगर अंतर्गत पुन्हा शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई भेटणार आहे. परंतु हे दोन ट्रिगर जे आहेत त्यानुसार पीक विमा भरपाई शेतकऱ्यांना भेटणार, पण राज्य सरकारनं राज्य सरकारचा दुसरा विमा हप्ता विमा कंपन्यांना दिल्यावरच या दुसऱ्या राहिलेल्या दोन ट्रिगर अंतर्गतचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील, अशी माहिती कृषी विभागाने आपल्याला दिलेली आहे. मित्रांनो, थोडक्यात जर सांगायला गेलं तर कृषी विभागाने जी काही सुरुवातीला आकडेवारी दिली होती ज्याच्यामध्ये राज्य सरकारनं राज्य सरकारचा पहिला राज्य हिस्सा अनुदान 9 विमा कंपन्यांना वितरित केला. याचबरोबर वितरित केल्याबरोबर जे काही स्थानिक नैसर्गिक आपत्ती असेल, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी असेल, जी काही भरपाई मंजूर झालेली आहे ती विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली. परंतु राज्य सरकारचा दुसरा विमा हप्ता राज्य हिस्सा अनुदान दुसऱ्या हप्त्याचा आल्याशिवाय विमा कंपन्यांना मिळाल्याशिवाय हे राहिलेले दोन ट्रिगर अंतर्गत म्हणजे उर्वरित 75% ज्याला आपण म्हणतो किंवा यील्ड बेसचा पीक विमा म्हणतो आपण, त्याला राज्य सरकारचा दुसरा हप्ता वितरित झाल्याशिवाय विमा कंपन्यांना हे पैसे वितरित होणार नाहीत, अशी माहिती आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे. मित्रांनो, थोडक्यात जर सांगायला गेलं तर जवळपास राज्यातल्या बहुतांश जिल्ह्यामध्ये हा पीक विमा मंजूर झालेला आहे, ज्यामध्ये मराठवाड्यामध्ये 1760 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. विदर्भातल्या भरपूर जिल्ह्यामध्ये पीक विमा मंजूर झालेला आहे, जसं की बुलढाणा असेल, अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल, यवतमाळ, वर्धा, नागपूर किंवा इतर जे काही विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रातले पुणे, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, नाशिक, धुळे, नंदुरबार यासारख्या जिल्ह्यामध्ये किंवा कोकणातल्या ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग याही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा मंजूर झालेला आहे. पण मित्रांनो, आता आणखीन म्हणजे आतापर्यंत जे काय आपल्याला कृषी विभागाने आकडेवारी दिली त्या आकडेवारीनुसार आतापर्यंत 3175 कोटी रुपयाचा दोन ट्रिगर अंतर्गत पीक विमा मंजूर झालेला आहे आणि 1473 कोटी रुपये वाटप झालेले आहेत, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत आणि राहिलेले 1702 कोटी रुपये येणाऱ्या 8 दिवसामध्ये जमा होतील अशी कृषी विभागाने आकडेवारी दिलेली आहे. आणि आणखीन 700 ते 800 कोटी रुपयाचा पीक विमा शेतकऱ्यांना मंजूर होऊ शकतो अशी माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कृषी विभागाने दिलेल्या आकडेवारीची संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे खरीप हंगाम 2024चं. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.